आम्ही गुजराती नसलं तरीसुद्धा आम्हाला ढोकळा भयानक आवडतो, खूप आवडतो आमच्या घरामध्ये सर्वांनाच, लहानांपासून मोठ्यापर्यंत. तर आपण दरवेळेला बेसनच्या पिठाचा किंवा प्रीमिक्स पीठ आणून ढोकळा तयार करतो, तर आज तयार करणार आहोत रव्यापासून, म्हणजे गऱ्यापासून आणि पोह्यापासून. तर हा ढोकळा कशा पद्धतीने केलता आपण हेच व्हिडिओ इथं मी केला आहे. एक वाटी रवा घेतला आहे आणि तो रवा दह्यामध्ये किंवा ताकामध्ये भिजत घालायचा आणि चांगलं त्यामध्ये पाणी घालून हे मिक्स करून दहा मिनिटासाठी बाजूला ठेवायचं. तर दोनच वस्तूमध्ये एकदम फ्लफी स्पंजी न चुकणारा ढोकळा पाहिजे असेल तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच बघितली पाहिजे आणि तुमचा ढोकळा अजिबात चुकणार नाही ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. तर इथं आपण पोहे घाल घेतले आहेत दोन चमचे, एक वाटी रवा आणि दोन चमचे पोहे घेतले आहेत आणि ते च-, पोहे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. अगदी आपण पोहे तयार करतो ना ती त्याच पद्धतीने हे पोहे स्वच्छ धुवून सुकण्यासाठी ठेवायचं बाजूला. तर दोन्ही साहित्य दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत घालायचं, म्हणजे रवा चांगला भिजला जातो त्या दह्यामध्ये. आणि नंतर घालायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि सर्व हे साहित्य घालायचं. पोहेसुद्धा चांगले भिजले असतात आणि ह्या पोह्यामुळं एकदम स्पंजी होतो असा हा ढोकळा. पोहे घालायला अजिबात विसरायचं नाही. पोहे नसले तर मुरमुरे असतात, ते सुद्धा भिजवून घातले तरी सुद्धा चालतात, त्यामुळे सुद्धा छान ढोकळा तयार होतो. तर इथं घातलेत हिरव्या मिरच्या, हळद आणि हे बारीक होण्यासाठी गार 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 हे पाणी घातलं आहे. हे चवीपुरतं मीठ आणि दोन ते तीन चमचे तेल. तर तुमच्याकडं बेसन नसलं किंवा ढोकळ्याचं पीठ नसलं तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही, अशा पद्धतीने ढोकळा खायचाच, खा खूप छान टेस्टी लागतो. तर हे चांगलं मिक्सरमधून गार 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 फिरवून घेतलं आहे आणि एका टोपमध्ये काढून घ्यायचं. नंतरची प्रोसेस तुम्हाला सांगते. ह्यामध्ये घालायचं इनो, सोडा किंवा सोडा घालून त्यावर लिंबू पिळला तरी इनोसारखंच काम करतं. तर माझ्याकडं आहे हे मॅजिक म्हणजे इनो. इनो तर किती काम करत असतं, इडली म्हणा, आप्पे म्हणा, ढोकळा म्हणा, त्याला फुगवायचं काम आपलं इनो करतोच. हे ह्यामध्ये इनो घातला आहे, ढोकळा तयार करणार आहोत त्यासाठी. तर त्यावर घालायचं पाणी. इनो घाल इनो घातलं की त्यावर थोडंसं पाणी घातलं की लगेच ॲक्टिव्ह होतो. आणि हे चांगलं गार गार फिरवून घ्यायचं, म्हणजे हे पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे फिरवण्याची प्रोसेस अजिबात विसरायची नाही. एक दोन ते तीन मिनटं चांगलं गार गार फिरवून घ्यायचं, म्हणजे पीठ एकदम फ्लफी तयार होतं आणि ढोकळासुद्धा आपला चांगला स्पंजी होतो बरं का. तर या ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी आपण हिरवी चटणी, टमाटर साठ, चिंचची जी चटणी असते ती तर जबरदस्त लागते. तर आपण घेतला आहे डबा, डब्यामध्ये डब्याला लावला आहे तेल आणि त्यामध्ये घालायचं हे ढोकळ्याचं बॅटर आणि पाणी ठेवले बरं का उकळायला. ढोकळा करताना, इडली करताना का कधी पण ते बॅटर घालायच्या अगोदर भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आणि नंतरच ते भांडं त्यामध्ये ठेवायचं ढोकळ्याचं, इडलीचं, मगच चांगला फुगतो किंवा फ्लफी होतो. तरी आता हे झाकून द्यायचं आणि झाकल्यानंतर माझं चुकून ते मी काचेचं भांडं ठेवलं, त्या काचेच्या भांड्यातनं थोडंसं होल असतं, त्यातून हवा जाते. तर असे भांडे ठेवायचे नाहीत, एकदम पॅक असतात, ताट असतात, ताटच ठेवायचं त्यावर.
म्हणजे हवा जात नाही आणि ढोकळा चांगला फुगतो. तर इथं बघा मस्त असा स्पंजी ढोकळा तयार झाला आहे. तुम्हाला जवळून दाखवतो किती छान फुगलाय बघा आणि दिसताना सुद्धा छोटे छोटे होल दिसतात बघा. तर घरच्या घरी आपलं मस्त असे बेसनचे पीठ नसताना, प्रीमिक्स पीठ नसताना, रव्यापासून आणि पोह्यापासून असा मस्त असा ढोकळा तयार झाला आहे. आणि नक्की तुम्ही ट्राय करा आणि केल्यानंतर तुम्ही म्हणशील आता खरंच छान झालता हा ढोकळा बरं का. तर ह्याच्याबरोबर खाण्यासाठी घेतली आहे मी खोबऱ्याची चटणी आणि त्यावर फोडणी दिली आहे बघा तिळाची, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता आणि साखर घालून जे पाणी उकळून ठेवलं होतं थंड करायला ते पाणी घालून घेतले. त्यामुळे तर आहा काय ढोकळा छान लागतो माहिती आहे का. अगदी ढोकळा जो रेग्युलर असतो दुकानामध्ये मिळतो त्याच पद्धतीने हा ढोकळा तयार झाला. तर कट करतोय तवरच माझे मिस्टर लागले घ्यायला. म्हटलं थांबा जरा दोन मिनटं, जरा मला फोटो बिटो काढू दे. तर बघा आहा गरमागरम ढोकळा आहे, गरमागरम हातात भाजायला लागलं होतं. तर असा ढोकळा माझ्या हातातून उचलू लागलं ते, तर मला पहिला दे असं म्हणत होते. तर थांबा म्हटलं जरा व्हिडिओ करते, फोटो काढते, मग तुम्हालाच येणार आहे. तर अशाच पद्धतीने हा ढोकळा डेकोरेशन करून ठेवला आहे. त्याबरोबर घेतले खोबऱ्याची चटणी केली आहे किंवा चिंचेची चटणी किंवा हिरवी चटणी केली तर सुद्धा चालते. तर आपल्या sonali kitchen आपलं आवडत असेल तुम्हाला तर आपल्या sonali kitchenला नक्की सबस्क्राईब करा. खूप कष्ट करावे लागतात ह्या व्हिडिओसाठी, तर नक्कीच तुम्ही साथ द्या मला आणि ह्या नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. आणि असंच आपलं sonali kitchen पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.